तुमचा परिचय सांगा आणि तुम्ही या फॅमिलीमध्ये येण्याचं कारण काय होतं आणि आता तुम्हाला काय वाटतं?
अ, माझं नाव सर पूनम खिलारे. अ, मी कोल्हापूरमध्ये राहते आणि माझं येण्याचं कारण म्हणजे वजन कमी करणे. आणि इथं आल्यापासून म्हणजे मला पहिला सांधिवाचा प्रकार हे होता, अ, त्रास होता. पण अ, आता एका महिन्यात माझा तो त्रास कमी झालाय. आता मला काही नाही आणि बाहेरच्या जे गोळ्या घेत होते ते पण आता कमी झाले.
ग्रेट ग्रेट, खूप छान, खूप छान. बरं, काय केलं हे संधिवात आणि बाकीच्या जे काही प्रॉब्लेम्स होते ते कमी करण्यासाठी काय केलं आपण?
अ, काय नाही सर, थायरॉइडचं औषध होतं पण ते पण मी कंट्रोल थांबवलेलं. आणि संधिवात म्हणजे गाऊट एक प्रकारचा झालेला, मग ते मला वर्षभर झालं औषध सुरू होतं. मग ते पण थोडे दिवस खाल्ल्यानंतर बंद केलं मी.
अरे वा, ग्रेट.
आणि आता काहीच नाही, आता औषध काही नाही आता.
येस. मग हे जे काही रिझल्ट आले त्याच्यासाठी काय काय फॉलो केलं तुम्ही? कोच कोण आहेत तुमचे?
अ, सोनुदास सर.
ओके, काय काय फॉलो करता, काय काय सांगितलं सोनुदास सरांनी फॉलो करायला?
नाही, सुरुवातीला मी जॉईंट फॅमिलीमध्ये आलो त्यावेळी सरांनी मला म्हणजे फक्त वर्कआउट मी आठ दिवस केलेलं आणि मग नंतर सर म्हटले की मॅडम तुम्ही फॉर्म्युला वन घ्या म्हणून. मग ते सुरू केलं. आता multivitamin E सरांनी.
Okay okay, great great great. Yes, disclaimer देतो, मॅडमनी काय फॉलो केलं?
हा.
येस, मॅडमनी काय फॉलो केलं? फक्त आणि फक्त वन सेकंड. येस, मॅडमनी फक्त आणि फक्त त्यांच्या कोचनी सांगितलेलं म्हणजे सोनुदास साहेबांनी सांगितलेल्या गोष्टी फॉलो केल्या. येस, म्हणजे त्यांनी प्रॉपर वर्कआउट केलं सरांनी सांगितल्या पद्धतीनं एक, आणि दुसरं त्यांनी प्रॉपर न्यूट्रिशन फॉलो केलं.
हा.
त्या दोन गोष्टी फॉलो केल्यामुळे आज त्या वात असेल, संधिवात असेल, ओके, त्यानंतर त्यांचा जो काही थायरॉइडचा इश्यू होता तो असेल, हा कमी झालाय.
हा.
थायरॉइड म्हणजे काय, तुमचं लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे, म्हणजे जीवन चु-, तुमच्या चुकीच्या जीवनशैलीमुळे झालेले डिसऑर्डर, व्याधी, आजार, बरोबर.
हम्म.
तर त्यासाठी काय केलं तुम्ही? फक्त तुमचं लाईफस्टाईल चेंज केलं तुमच्या कोचनी सांगितल्या पद्धतीने. काय केलं? वीस टक्के व्यायाम केला रोज सकाळी उठून आणि ऐंशी टक्के आहारावर भर दिला, त्यात न्यूट्रिशन वगैरे स्टार्ट केलं.
हा.
ओके, सो हे आपल्या न्यूट्रिशनची कमाल आहे.
होय.
हे जे काही तुम्हाला रिझल्ट मिळाले, तुम्ही thank you म्हणायला पाहिजे आपले मार्क ह्यूज सरांना की आपल्यासारख्या लोकांना ते म्हणजे आज त्यांचं जे विजन होतं, बरोबर, साठ वर्षापूर्वी, ते आज लोकांना कामात येते.
होय.
तो खरंच मार्क ह्यूज सरांना परत एकदा सॅल्यूट की लोकांचं आयुष्य बदलण्यासाठी त्यांनी एक वेगळं प्लॅटफॉर्म क्रिएट केलं न्यूट्रिशनचं. ओके, सो खूप छान मॅडम, अशाच पद्धतीनं स्वतः निरोगी राहा, इतरांना निरोगी करण्याचा प्रयत्न करा.
Thank you sir.
आज तुम्ही आरोग्य घेतलंय, ओके, कालच मी बोललो की पहिले म्हणायचं की श्रमदान इज सर्वश्रेष्ठ दान, बरोबर? श्रमदान हा सर्वश्रेष्ठ दान आहे, पण असं मला वाटतं आत्ताच्या काळात आरोग्यदान हा सर्वश्रेष्ठ दान राहील. ओके, सो खूप छान मॅम, आपण जसं आरोग्य घेतलं इतरांना आरोग्य देण्याचं काम करा. नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल झाले, इतरांच्या आयुष्यात बदल घडवा.
Thank you sir, thank you.
नक्कीच तुम्हाला म्हणजे याच्या याच्यासारखं पुण्य हे कुठलंच नाही. Okay, thank you, thank you.